नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणामधील प्रयोग या विषयावर आधारित 25 अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती आणि MPSC परीक्षेत वारंवार विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1. तो निबंध लिहितो या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए सकर्मक कर्तरी, बी अकर्मक कर्तरी, सी कर्मणी आणि डी भावे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सकर्मक कर्तरी, कारण या वाक्यात तो हा कर्ता असून त्याला कोणताही प्रत्यय नाही, म्हणून हा Kartari Prayog आहे. प्रश्न क्रमांक 2. रामाने आंबा खाल्ला या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे आणि डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्मणी, कारण या वाक्यात कर्माला म्हणजेच आंब्याला प्रत्यय नाही, म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 3. पोलिसांनी चोराला पकडले. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए अकर्मक कर्तरी, बी कर्मणी, सी सकर्मक भावे आणि डी अकर्मक भावे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सकर्मक भावे, कारण कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय लागला आहे. प्रश्न क्रमांक 4. मला आता काम करवते. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए शक्य कर्मणी, बी समापन कर्मणी, सी प्रधान कर्तुक कर्मणी आणि डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शक्य कर्मणी, कारण करवते या शब्दातून शक्यता व्यक्त होत आहे. प्रश्न क्रमांक 5. राजाला मुकुट शोभतो. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्मणी, बी भावे, सी सकर्मक कर्तरी आणि डी अकर्मक कर्तरी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अकर्मक कर्तरी, कारण या वाक्यात शोभणारा मुकुट आहे आणि मुकुट हा कर्त्याला प्रत्यय नाही. प्रश्न क्रमांक 6. शिपायाकडून चोर पकडला गेला. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए नवीन कर्मणी, बी समापन कर्मणी, सी शक्य कर्मणी आणि डी पुराण कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नवीन कर्मणी, कारण वाक्यात कडून हा शब्द आला आहे. प्रश्न क्रमांक 7. त्याने आता घरी जावे. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए सकर्मक भावे, बी सकर्मक कर्तरी, सी अकर्मक भावे आणि डी अकर्मक कर्तरी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकर्मक भावे, कारण वाक्यात कर्म नाही आणि क्रियापदाला वा वी वे प्रत्यय आहे. प्रश्न क्रमांक 8. तिचे गाणे गाऊन झाले. प्रयोग ओळखा.
पर्याय आहेत ए शक्य कर्मणी, बी समापन कर्मणी, सी नवीन कर्मणी आणि डी प्रधान कर्तुक कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी समापन कर्मणी, कारण इथे क्रिया पूर्ण झाल्याचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 9. तो काय कर्म करी? प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए नवीन कर्मणी, बी पुराण कर्मणी, सी समापन कर्मणी आणि डी शक्य कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पुराण कर्मणी, कारण करी हा जुन्या काळातील शब्द आहे. प्रश्न क्रमांक 10. सचिन क्रिकेट खेळतो. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए सकर्मक कर्तरी, बी अकर्मक कर्तरी, सी कर्मणी आणि डी भावे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सकर्मक कर्तरी, कारण कर्त्याला प्रत्यय नाही आणि वाक्यात कर्म आहे. प्रश्न क्रमांक 11. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे आणि डी संकर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भावे, कारण कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 12. आज सारखे गडगडते. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावकर्तरी आणि डी भावे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भावकर्तरी, कारण या वाक्यात क्रियापदामध्येच कर्ता सामावलेला आहे. प्रश्न क्रमांक 13. तू सावकाश काम केलेस. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे आणि डी संकर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्मणी, कारण भूतकाळी वाक्यात तू हा कर्ता असल्यास तो कर्मणी प्रयोग मानला जातो. प्रश्न क्रमांक 14. मुलाने कुत्र्यास मारले. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए भावे, बी कर्मणी, सी कर्तरी आणि डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भावे, कारण कर्ता आणि कर्म दोघांनाही विभक्ती प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 16. आजीने नातीला गोष्ट सांगितली. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे आणि डी अकर्मक भावे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्मणी, कारण गोष्ट या कर्माला प्रत्यय नाही. प्रश्न क्रमांक 17. हसावे खेळावे गावे. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए सकर्मक भावे, बी अकर्मक भावे, सी कर्तरी आणि डी कर्मणी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अकर्मक भावे, कारण हे विद्यार्थी क्रियापद असून वाक्यात कर्म नाही. प्रश्न क्रमांक 18. माधुरी नाचते.
प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए सकर्मक कर्तरी, बी अकर्मक कर्तरी, सी भावे आणि डी कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अकर्मक कर्तरी, कारण नाचणारी माधुरी आहे आणि वाक्यात कर्म नाही. प्रश्न क्रमांक 19. श्रावणीला थंडी वाजते. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्मणी, बी भावे, सी अकर्मक कर्तरी आणि डी सकर्मक कर्तरी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकर्मक कर्तरी, कारण वाजणारी थंडी आहे आणि थंडी या कर्त्याला प्रत्यय नाही. प्रश्न क्रमांक 20. मांजराकडून उंदीर मारला गेला. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए नवीन कर्मणी, बी शक्य कर्मणी, सी पुराण कर्मणी आणि डी समापन कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नवीन कर्मणी, कारण वाक्यात कडून शब्द आला आहे. प्रश्न क्रमांक 21. त्याला आता चालवते. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए शक्य कर्मणी, बी समापन कर्मणी, सी अकर्मक शक्य भावे आणि डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अकर्मक शक्य भावे, कारण वाक्यात कर्म नाही आणि शक्यता दर्शवले आहे. प्रश्न क्रमांक 22. नळे इंद्रासी असे बोलिजेले. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए पुराण कर्मणी, बी नवीन कर्मणी, सी समापन कर्मणी आणि डी शक्य कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुराण कर्मणी, कारण बोलिजेले हे प्राचीन रूप आहे. प्रश्न क्रमांक 23. ती रडली. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए अकर्मक कर्तरी, बी सकर्मक कर्तरी, सी भावे आणि डी कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अकर्मक कर्तरी, कारण रडणारी ती आहे आणि तिला प्रत्यय नाही. प्रश्न क्रमांक 24. माझ्याकडून कॉफी सांडली. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए नवीन कर्मणी, बी अकर्मक कर्तरी, सी भावे आणि डी शक्य कर्मणी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अकर्मक कर्तरी, कारण सांडणारी कॉफी आहे आणि ती कर्ता आहे. प्रश्न क्रमांक 25. मुलांनी पालकांच्या आज्ञा पाळाव्यात. प्रयोग ओळखा. पर्याय आहेत ए कर्तरी, बी कर्मणी, सी भावे आणि डी संकर. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्मणी, कारण आज्ञा या कर्माला प्रत्यय नाही. तर मित्रांनो, हे होते प्रयोगावर आधारित 25 महत्त्वाचे प्रश्न. यापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.